नमस्कार, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हरभऱ्याचा हुरडा. त्यासाठी बा हुरड्यात हरभरे यायला आहे ना थोडेसे कसे भोरे व्हायला लागले की आपण त्याचा हुरडा बनवू शकतो. हिरवेच पाहिजे असले आपल्याला तर हिरवेच उपटून घ्यायचे. अशा उपटून आपण हे असे घ्यायचे. हे बघा, मस्त एक मूठ मी उपटून आणलेली आणि इथं बघा वाळलेलं वाळलेलं गबळ मी गोळा केलेलं आहे. आता देते आपण याला आग लावून. मस्त जाळ केलेला आहे आपण. जाळ झाला चालू. बघा आता याच्यावर हे तिरम्या अशा धरायच्या. आणि असा मस्त हुळा आपला हुरडा आपण करून घ्यायचा. मस्त हे भाजलं का घाटे घाटे बरोबर त्याच्यात पडतात आणि ते भाजतात पण. मस्त आता बघा, मस्त आपला आता हुळा होणार आहे. थोडंसं राहिलं आता हे हुरडा किंवा हुळा काही पण म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि बघा भाजत भाजत आलं का असं आपण इकडे इकडे हे जाळ करून टाकायचा. आणि आता सोलून आपण घ्यायचा याच्यातला हरभरा. हे बघा, एकदम मस्त खायला पण एकदम चविष्ट लागणारा असा आपला हा हुरडा हिरव्या हरभऱ्याचा झालेला आहे रेडी. तुम्हाला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.